ahmednagar शहरातील रामचंद्र खुंट परिसरातील बन्सी महाराज दुकाना शेजारी जईद शेख यांनी लावलेली दुचाकी चोरीला गेली असून याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. ahmednagar शहरातील रामचंद्र खुंट करसेटजी रोड येथील रहिवासी जईद शकील शेख यांची हिरो होंडा पॅशन प्रो कंपनीची मोटरसायकल चोरीला गेल्याबाबत त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. त्यांनी फिर्यादीत म्हटलंय, गेल्या दहा महिन्यांपूर्वी घनश्याम अमृते, राहणार बलवंत हिरानंदानी इस्टेट, सी आठशे सहा, फ्लोरा पटाली पाडा, घोडबंदर रोड, ठाणे यांच्याकडून त्यांच्या नावे असलेली हिरो होंडा पॅशन प्रो कंपनीची एम एच शून्य चार एफ एच चोपन्न त्रेसष्ट क्रमांक असलेली मोटरसायकल खाजगी कामासाठी तसेच कोंबड्यांची विक्री करण्यासाठी घेतली होती. संबंधित मोटरसायकल अद्यापही मूळ मालकाच्याच नावे होती. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास नेहमीप्रमाणे रामचंद्र खुंट करसेटजी रोडवरील बन्सी महाराज यांच्या दुकानाच्या बाजूला पार्किंगमध्ये हँडल लॉक करून ही दुचाकी पार्क केली आणि त्यानंतर मी घरी निघून गेलो. सकाळच्या सुमारास दुचाकी घेण्यासाठी संबंधित ठिकाणी गेलो असता मला माझी दुचाकी तेथे दिसली नाही. याबाबत मी माझ्या घरातील सर्वांना विचारलं. त्यानंतर आसपासच्या परिसरात आणि नगर शहरात इतरत्र शोध घेतला, मात्र मला माझी दुचाकी कुठेच आढळून आली नाही. तेव्हा माझी गाडी चोरीला गेल्याची खात्री झाली. पंधरा हजार रुपये किमतीची हिरो होंडा पॅशन प्रो कंपनीची सिल्वर रंगाची ही मोटरसायकल कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याबाबत जईद शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.